तर हाय फ्रेंड्स, तर बघा मी आता रेडी झाले. तर मी आज चालले आहे दादरला. ते त्या दिवशी आम्ही साड्या घेतलेल्या माझ्या लग्नासाठी, त्या पॉलिशिंगला दिल्या, त्यात घेण्यासाठी चालू आहे. तर आम्ही निघतो आता. तर नालासोपाराला पोचल्यावर आमची एक ट्रेन मिस झाली. तर नियती आणि श्वेता हाय करते. तर चर्चगेट ट्रेन एक मिस झाल्यानंतर आम्ही एकदम स्लो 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 चालत होतो. त्यानंतर थोडी खूप लेट होती ट्रेन, थोडा लेट होता ट्रेन त्या दिवशी. तर बघा आता ट्रेन आली आहे, तर बसलो. तर ट्रेनमध्ये थोडं भांडणं चाललं. तर नियती बघा किती वाकून वाकून घुरून घुरून बघतीये, तर तिला मजा येते ट्रेनचे भांडणं ऐकण्यासाठी. तर बघा आता आम्ही दादरला उतरलेलो आहोत, चाललो. खूप गर्दी आहे, मधला दिवस आहे तरी पण एवढी गर्दी आहे. आता खाली उतरल्याच्या नंतर तर खूपच ऊन होतं. तर नियतीने स्कार्फ घेतलेला, तिने बांधला. मला बोलते, ताई तू पण घ्यायचा ना स्कार्फ बांधायचा, तुम्ही तर आता बांधला पाहिजे. तर मी बोलली हो, मी घ्यायला विसरली. तर आता दुकानात आलो आहे. तर ही मावशीची साडी आहे आणि ही मम्मीची साडी आहे पर्पलवाली, तर ती चेंज करायची. आता ही बघा, हा कलर मी मम्मीसाठी बघितला आहे, तर तिला व्हिडिओ कॉलवरती मी दाखवते. तर त्याच्यातच नंतर थोड्या वेळात श्वेता बोलली, थांब मला पण साडी बघू दे जरा, मी आता आले आहे. तर तिला साड्या आवडल्या नाही, तर मग त्या अंकलनी तिला हे असे घागरे दाखवले. त्या लोकांना असेच पाहिजे होते, तर त्यांच्याकडे रेडीमेड होते. तर ती बोलली वा खूपच चांगले आहेत. तर मग त्या बोलल्या की आम्हाला दाखवा म्हणून घालून. तर मग त्यानंतर ते बोलले थांबा और एक आहे करून. मग अजून त्या लोकांनी पॅटर्न, ते श्वेता हसते आहे, तो काहीतरी तिला बोलला म्हणून श्वेता हसते. तर ती बोलली मला घालून दाखवा. तर मग आता तिला तो घालून दाखवते. तिने मरून कलर चॉईस केला आहे. तर तसं तर खूप चांगलं वाटत होतं, बट त्या लोकांना थोडंसं त्याचा घेर पाहिजे होता. तर नियतीने बघा ग्रीन कलर चॉईस केलेला आहे. तर नियती मला विचारते, ताई कोणता कलर घेऊ? तर मी बघ ग्रीन पण चांगला आहे आणि तो दुसरा पण स्काय ब्लू कलर चांगला आहे करून. तर आता श्वेताला त्याने बघा कसं प्रॉपर व्यवस्थित घातलेलं आहे. तर आता नियतीला पण घातलेला आहे ग्रीन कलर. तिने ग्रीन कलर चॉईस केला की मला ग्रीन कलर घाला. तर ते दोघं घालून बघतात कसे वाटतात. तर श्वेता बोलते बघ चांगलं वाटतं आहे ना? तर मी बोलली हो चांगलं वाटतं आहे, थोडं घेर खाली कमी वाटतं आहे. तर ती बोलली तो बघ कलर म्हणून तो कसा वाटतो आहे करून. तर मी बोलली तो पण चांगला आहे करून. मग असं आम्ही व्हिडिओ कॉलवरती दाखवत होतो घरच्यांना, बहिणींना. तर नियती तर सेम साऊथ इंडियन वाटते आहे ग्रीन कलरवरती. तर त्या लोकांनी दुसरा एक कलर अजून चॉईस केला. तर तिने रिटर्न पिंक कलर घालून बघितला. मग मला बोलले की तू पण हा मरून कलर घालून बघ की तुला कसा तो चांगला वाटतो आहे. तर मी बोलली ठीक आहे, मग मला पण घाला करून. तर नियती बघा कशी अकडते, पिंक कलर घातला आहे तर. तर तिला पिंक आवडला आहे. तर मी बोलली पिंक नको घेऊ, तो ग्रीन कलर चांगला आहे. मग आता मला मरून कलर घातला आहे आणि श्वेताने पण वेगळा कलर घातला आहे. तर आता तो मला घालतो आहे बघा कसा प्रॉपर पद्धतीने घालतो. ते लोक सर्व मस्त प्रॉपर पद्धतीने घालतात. तर आम्ही त्याला बोललो की इसका घेर बढ़ाने के लिए क्या करेंगे, तर तो बोला वो ये डालना पड़ेगा करके. तर बघा आता मला घालून बघितलं आहे, तर मी कशी वाटते बघा.
तर माझ्या बहिणी लोकांना हाच कलर आवडला. त्याच्यानंतर बाहेर आलो तर खूप भूक लागली म्हणून आम्ही थोडा नाश्ता करत होतो. त्या लोकांनी मंचुरियन घेतलं आहे आणि मी घेतलं आहे भजीपाव. तर असं खातोय, खूप भूक लागली. त्या दुकानाच्याच बाहेर येऊन आम्ही नाश्ता केला. त्यांना सांगितलं अंकलला ये रखो, मेरा भाई आने के बाद हम डन करते, हम लोग को भूक लगी तो जाके हम नाश्ता कर रहे करके. तर मग थोड्या वेळातच पुढे चालत चालत आलं तो शुभम आला. तर मग शुभम बोला, चल आपण कैलास लस्सी लस्सी पिऊन बघूया. तर मी बोलली, ठीक आहे घे, चल हाफ हाफच घे, फुल नको घेऊ. आणि खूप गरमी पण होती, ऊन पण खूप होतं 12-12:30च्या दरम्यानमध्ये. मग आता लस्सी बघा आम्ही कशी पितोय. <clears throat> तर श्वेता आमची व्हिडिओ घेते. श्वेताने ती वॉटरमेलनचा ज्यूस पियाली. तर थोड्या वेळातच पुढे आलो तर बांगड्यावाला दिसला. तर त्या दिवशी काहीच मार्केट नव्हता, तर हा एकच अंकल दिसला बांगड्यावाला. तर मला बांगड्या घ्यायच्या होत्या लग्नासाठी. तर त्याने बघा किती मस्त पद्धतीने ब्रायडलचा चुडा बनवलेला आहे. <clears throat> मग आता थोडं पुढे आलो तर तिथे विचार करतोय की कुठे जायचं कुठे जायचं. तर आम्ही बोललो चल थोडं काहीतरी थंड पिऊया. मग ज्यूस पियत होतो. तर मग आता आलो आम्ही प्लॅटफॉर्मवरती दादरला ट्रेन पकडण्यासाठी. तर ट्रेन आहे थोडी लेट होती ट्रेन. तर आता आम्ही बसलो आहे. तर खूप ऊन होतं 4 वाजताच्या दरम्यानमध्ये. खूप लवकर झालं आमचं घेऊन. ॲक्च्युली काय एवढं आम्ही घेतलं नाही आहे क्लिप्स, म्हणून थोडं थोडंच घेतलं. तर बायसाठी आम्ही पाळणा घेतला. तर बघा आता नालासोपाराला उतरलो आहे, तर थोडं आमचं आर्ग्युमेंट चालू आहे, तर एकामेकांना आम्ही बोलतो आहे. तर आता असं उतरलं तर बघा हालत किती बेकार आहे. तर आता चाललो आहे घरी. तर असा होता आजचा आमचा ब्लॉग. बाय.